सांगली, kolhapur, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला आहे. तर दुसरीकडे अलमट्टी धरणामधून काल रात्रीच्या तुलनेत आज विसर्ग पुन्हा वाढवण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सांगलीमधील आर्यवन पुलाची पाणी पातळी चाळीस पॉईंट पाच फुटावर आहे. अंकली पुलाची पाणी पातळी पंचेचाळीस पॉईंट तीन फुटावर, म्हैसाळ बंधारा बावन्न पॉईंट सात फुटावर, राजापूर बंधारा एकावन्न पॉईंट सात फुटावर, राजाराम बंधाऱ्यातील पाणी पातळी सत्तेचाळीस पॉईंट आठ फुटावर आहे. आज आणि उद्या सांगली, kolhapur, सातारा आणि पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. असे असले तरी अलमट्टी धरणाचा विसर्ग कालच्या तुलनेत आज पुन्हा वाढवण्यात आला आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. काल सायंकाळी अलमट्टी धरणामधून तीन लाख क्युसेकने पाणी सोडले जात होते. यात रात्रीपासून वाढ करण्यात आली आहे. सध्या अलमट्टी धरणामधून तीन लाख पंचवीस हजार क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. यामुळे सांगली, kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे.